नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज आपण ना कुठल्या बागेत जाणार आहोत, ना कुठल्या मंदिरात किंवा ना कुठल्या किल्ल्यावर, तर आज आपण जाणार आहोत hinjewadi IT park या ठिकाणी. तर आज आपण जाणून घेऊया hinjewadi IT park म्हणजेच फेज 1मध्ये कुठकुठल्या कंपन्या आहेत, तिथला एरिया कसा आहे, याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्रिप्शन हे पूर्णपणे फ्री असतं, म्हणून कंजूसपणा करू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या घरापासून थोड्याशा अंतरावर हे गणपती बाप्पाचं छानसं मंदिर आहे. आजच्या ब्लॉगची सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनाने करूया. गणपती बाप्पा मोरया. डांगे चौक, भूमकर चौक आणि आता मी पोहोचलोय छत्रपती शिवाजी महाराज चौक hinjewadi या ठिकाणी. या चौकापासून hinjewadi IT पार्कला सुरुवात होते. मित्रांनो, आता साधारणतः सकाळचे 9 ते 10 वाजले, पण तुम्ही गर्दी बघू शकता. ऊन प्रचंड आहे आज नेहमीप्रमाणेच. आता इथनं ही hinjewadi phase 1चा पार्ट, hinjewadi phase 1चा भाग सुरू होतो. आता ही फेज 1 मधली पर्सिस्टंट कंपनी आहे, तुम्ही बघू शकता. आणि सांगायला नक्की मला प्राऊड फील होतो की ही पर्सिस्टंट कंपनीचे जे फाउंडर आहे ते आपले पुण्याचेच आहे आणि ते देशपांडे, मला नाव आठवत नाही पण त्यांचं देशपांडे सरनेम आहे. ते एका मराठी माणसाने ही कंपनी स्टार्ट केली. पर्सिस्टंट कंपनीची स्थापना साधारणतः 1990 साली पुण्यात या ठिकाणी झाली. आजच्या घडीला या कंपनीचे 18 देशांमध्ये ब्रांचेस किंवा ऑफिसेस आहे आणि एकूण 23,000 पेक्षा जास्त एम्प्लॉई काम करतात. आणि मित्रांनो, या पर्सिस्टंटबद्दल एक सांगावंसं वाटतं की या ठिकाणी जे काही त्यांचे ब्लॉक आहे म्हणजे बिल्डिंग वगैरे आहे, तर त्यांना त्यांनी आपल्या ग्रंथांचे नाव दिले, म्हणजे सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद या प्रकारे त्यांनी नाव दिले. आता तुम्ही बघू शकता ही सामवेद नावाची बिल्डिंग आणि नेक्स्ट लगेच अथर्ववेद, सामवेद या प्रकारच्या बिल्डिंगची नावे त्यांनी दिली. आता या बिल्डिंगला त्यांनी नाव दिले अथर्ववेद, जे की आपल्या हिंदू धर्मात वेद झाले, म्हणजे 4 वेद, अथर्ववेद, सामवेद, यजुर्वेद, त्या प्रकारे यांनी बिल्डिंगला नाव दिले.
आता ही आहे इन्फोसिस कंपनी, जी प्रत्येकाला माहिती आहे. पण इन्फोसिस नाव हे कसे पडले तुम्हाला माहीत आहे का? इन्फोसिस हे दोन वर्डचे कॉम्बिनेशन आहे, म्हणजेच फर्स्ट इन्फो म्हणजे इन्फॉर्मेशन अँड SYS म्हणजे सिस्टीम, इन्फॉर्मेशन सिस्टीम असं कॉम्बिनेशन मिळून इन्फोसिस हे नाव देण्यात आले होते. या कंपनीची सुरुवात सुद्धा आपल्या पुण्यात झाली. साधारणतः 1981 साली पुण्यात सुरुवात झाली आणि नंतर ही 3 वर्षांनी बँगलोरला शिफ्ट झाली.
आता हे समोर जे बघत आहात ते आहे Infosys circle. Phase 1 already start झालं आहे, जिथून आपण हिंजवडीच्या शिवाजी महाराज चौकापासून हे फेज 1 स्टार्ट होतं. इथनं हा जो स्ट्रेट रस्ता जातो तो जातो मानगाव फेजकडे, मानगाव म्हणून गाव आहे त्या ठिकाणी. आणि त्यानंतर लेफ्ट साईडला जर तुम्ही गेलात तर इकडं सिम्बायोसिस कॉलेज वगैरे किंवा क्युबिक्स पार्क वगैरे म्हणून एरिया आहे. आणि तुम्ही त्या तिकडे सरळ मी जिकडे बोट दाखवतोय त्या डायरेक्शनने गेलात तर तिकडनं फेज 3ला तुम्हाला जाता येतं. जांभूळकर चौकपासून लेफ्ट टर्न घेऊन आपण फेज 3ला जाऊ शकतो. तर आज मी फक्त फेज 1 कव्हर करणार आहे, कारण की मी सुद्धा आता ऑफिसला जाणार आहे.
आता ही कंपनी आहे कॉग्निजंट, जी सुद्धा एक नामांकित कंपनी आहे ITमध्ये. पण हे ऑफिस बहुतेक सध्या बंद आहे, यांचं वर्किंग ऑफिस दुसऱ्या ठिकाणी आहे. hinjewadi phase 1 ही नामांकित सिम्बायोसिस कॉलेज आहे.
आता हे जे आपण बघतोय ते कॉग्निजंटचं ऑफिस आहे. आपण जे मागे पाहिलं ते बहुतेक बंद ऑफिस आहे आणि हे त्यांचं वर्किंग ऑफिस आहे I guess. तुम्ही जर कॉग्निजंटमध्ये आत्ता करंटली जॉबला असाल किंवा होतात, काही वर्ष काम केलात, तर तुम्ही कॉग्निजंटचे काही प्लस आणि मायनस पॉईंट सांगू शकता.
कॉग्निजंट कंपनीच्या ऑफिसच्या समोर हे छानसं स्वामी समर्थ दत्त महाराजांचं मंदिर आहे.
इकडे क्युबिक्स पार्कच्या शेजारी सुद्धा पर्सिस्टंटचं हे अप्रतिम ऑफिस आहे. हे वर्किंग ऑफिस आहे का मला माहीत नाही, तुम्हाला जर कन्फर्म असेल तर कृपया कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो, मी ज्या कुठल्या कंपनी तुम्हाला दाखवतोय त्या कंपनी तुम्ही जर काम केलं असेल, तुमचा वर्क एक्सपिरियन्स ऑलरेडी झाला असेल तर कृपया कमेंटमध्ये नक्की सांगा त्या कंपनीबद्दल काही प्लस पॉईंट किंवा काय गोष्टी चांगल्या होत्या, काय गोष्टी वाईट होत्या, कुठला वाईट अनुभव होता ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये कळवा.
आता मित्रांनो सकाळचे फक्त 9-9:30 झाले, पण तरीसुद्धा प्रचंड ऊन लागतंय, म्हणून मी हेल्मेटसुद्धा काढत नाही. आणि आपला ब्लॉग जर तुम्हाला आवडत असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया नक्की सबस्क्राईब करा. ब्लॉग कंटिन्यू करू. आता हे blue ridge तुम्ही बघू शकता, मी या साईडला दाखवतोय तुम्हाला, बोर्ड करून दाखवतोय बघा. हे blue ridge, इथनं आत गेल्यानंतर सर्व IT कंपनीचे ऑफिस आहे. परत ब्ल्यू रिजच्या आत गेल्यानंतर काही लिव्हिंग सोसायटीसुद्धा आहेत आणि तसेच तुमचं ITचे ऑफिसेससुद्धा आहेत. ITचे ऑफिस ज्या ठिकाणी आहे ते बहुतेक क्युबिक्स पार्क आहे. आपण जाऊया आणि तिथे पण बघूया कुठकुठल्या कंपन्या आहेत. इथे समोर बघू शकता तुम्ही ॲक्सेंचर कंपनीचं ऑफिससुद्धा इथेच आहे. या ठिकाणी या 2-3 सोसायटी ज्या प्रचंड मोठ्या आहेत आणि हा एरिया खरंच मित्रांनो खूप छान प्रकारे मेंटेन ठेवला आहे, अगदी पॉश आहे. सर्व ऑफिसेस म्हणा किंवा मोठमोठे शॉप म्हणा, मेडिकल म्हणा किंवा कॉलेज, बऱ्याच गोष्टी या एकाच एरियात आहे. तुम्हाला कुठेच बाहेर जायची गरज नाही. सोसायटी I think माझ्या माहितीप्रमाणे बहुतेक इथे 1 BHK ते नसतील, पण 2 BHKची रेंज साधारणतः एक 80 लाखापासून पुढे स्टार्ट होतात. ते पण एरिया वाईज आहे, कारण की काही 2 BHKचा एरिया जर कमी असेल तर 80-90 लाखापासून स्टार्ट आहे.
आणि आता मी आलो आहे क्युबिक्स पार्क या ठिकाणी. या ठिकाणी मोठे मोठे टावर आहे आणि त्या ठिकाणी सर्व नामांकित कंपनींचे ऑफिसेस आहेत, जसे की TCS, Globant, LTIMindtree, Persistent, HCL, KPIT, Neosoft, Dell, Accenture, NCS, Wipro, Cisco आणि बरेच इतर नामांकित कंपन्यांचे ऑफिसेस या ठिकाणी आहेत. तुमचं जर जॉब लोकेशन क्युबिक्स पार्क असेल आणि जी कुठली कंपनी असेल त्या कंपनीबद्दल तुमचा फीडबॅक नक्की कळवा. काही पॉझिटिव्ह, काही निगेटिव्ह सिनेरिओ तुम्ही नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा. हा फेज 1चा एरिया खूप छान प्रकारे मेंटेन आणि स्वच्छ ठेवण्यात आला आहे आणि या क्युबिक्स पार्कच्या एक्झॅक्ट समोर फूड स्टॉलसुद्धा आहेत, ज्या ठिकाणी सर्व प्रकारचे फूड्स अवेलेबल आहेत. मित्रांनो, मी माझ्या ब्लॉगमध्ये फक्त ट्रॅव्हल न करता काहीतरी इन्फॉर्मेशन, माहिती किंवा चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे नुसतं फिरण्यापेक्षा आपण काहीतरी शिकूया आणि पुढे जाऊया, या अनुषंगाने मी ब्लॉग बनवतो. तर ब्लॉग आवडल्यास तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम.